सर्व जण म्हणले की पैसे नाहीत पण मत तर आमच्याकडे आहे ना प्रभागातील उमेदवाराचे नाव घोषित करण्याची वेगळी परंपरा वेगळी पद्धत आपण निर्माण केलेली <ra graphs> आहे जनतेतूनच आपण जनतेमध्ये जर आपण हा उमेदवार घोषित करणार आज सुद्धा आपण अशा पद्धतीने उमेदवार घोषित केलेला आहे काय सांगत लोक व्यायात म्हणजे लिखाबळीचा देशमुख या ठिकाणी उमेदवार होते आणि अगोदर या प्रभाग झोन मध्ये त्यांनी स्वतः जोडून आलेले होते आणि पाच पाच वर्ष चांगलं काम या ठिकाणी त्यांनी केलेलं आहे तसेच त्या ठिकाणी पहिल्या वर्ष मस्तांना निलमा साहेब यांची धर्मपसनी मातोश्री मनोरमा नील त्या ठिकाणी सुद्धा त्यांनी उमेदवारी या ठिकाणी त्यांच्या सुद्धा होत तसेच इच्छुक उमेदवार म्हणजे बबलू देशमुख असतील मोजुमील असेल स्थानिक इच्छुक उमेदवार होते सर्वांना या ठिकाणी विचारून सर्वात जास्त मोठं त्याग करणारे म्हणजे आज देहलूर शहरामध्ये दोन उदाहरण या शहरामध्ये झालेले आहेत पहिले प्रभाग क्रमांक चार मध्ये उमेदवार आमचे चाचा चाई तुळशी त्या ठिकाणी स्वतःचे उमेदवार सोडून त्यांनी महमूदबाई उमेदवार त्या ठिकाणी डिक्लेअर केलेला आहे त्याप्रमाणे के आज मोठं मन करून एवढं मोठं त्याग करणं हे नसताना आमचे दिसाद देशमुख त्यांनी स्वतःच पद त्याग करून आमच्या मीराबाईला या ठिकाणी पद या ठिकाणी डिक्लेअर केलेलं आहे नगरसेवक पदासाठी आणि तसेच कैलासवासी मस्त नीलम यांची धर्मपत्नी गेल्या मागच्या काळापासून त्या ठिकाणी निवडणूक येत होती आणि इलमा साहेब सुद्धा त्या ठिकाणी अनेक वर्षापासून आपण पाहत आहोत की प्रभाग भवन मध्ये सुद्धा त्यांनी निवडून येत होते सर्वांनी सांगितले होते की बाबा या ठिकाणी उमेदवार देत असताना मी बऱ्याच लोकांनी ठरवले की बाबा प्रभाग कर्म या ठिकाणी दोन्ही उमेदवारी मुस्लिम समाजाला द्यावं असा सर्वांची इच्छा होती त्याप्रमाणे आम्ही सर्वजण आमची कमिटी विचार करून त्या ठिकाणी दोन मुस्लिम समाज या उन भाई उमेदवार उमेदवार म्हणून या ठिकाणी आम्ही दिलेलो आहोत आणि सर्व म्हणजे मुस्लिम बांधव असतील सर्व समाज बांधव असतील सर्व गुरुजन वर्ग असतील सर्व माझे मातापुढे असतील की मागच्या काळामध्ये ज्या प्रभाक्रमामध्ये तीन वेळेस ज्यांचं पाऊल झालेलं आहे असे आमचे मित्र जियादीन भाई यांना सुद्धा त्या ठिकाणी उमेदवारी डिक्लेअर करण्यात आली बरेच लोक म्हणले की व प्रभाग क्रमांक मध्ये त्यांनी तीन वेळेस त्या ठिकाणी पडल्यामुळे त्यांना सर्वांची लोकांची मागणी होती की बाबा यावेळेस शंभर टक्के त्यांना गुलाल लावून त्यांना उमेदवारी देणं सर्वात जरूर आहे आणि लोकांच्या मागणीनुसार आपण त्या ठिकाणी उमेदवारी डिक्लेअर केलेला आहे सर्वांना माझ्या आठवड्या विनंती आहे की प्रभाग क्रमांक मध्ये आज आजपर्यंत अगोदरी आपण मुस्लिम दोन मुस्लिम दोन पाहिलो तो त्या ठिकाणी पराभव झालेला आहे त्यासाठी आपल्याला सर्वांना विनंती आहे की सर्व मुस्लिम महाराज असतील गोदन समाज असेल इतर समाज असेल सर्वांनी एकजुटून आमचे कैलासी मस्तदाना निलमार साहेब यांच्या धर्मपत्नी आमची मातोश्री मनोरमा नील यांचे हात बळकट करण्यासाठी प्रभाग क्रमांक दोन मधून त्यांच्या स्वतःचा प्रभाग असल्यामुळं तिथून तिन्ही सीट दोन हजारच्या लेनला लागाव असं आम्हाला समान आदर आहे आणि सर्वांना हा जोडी विनंती आहे की सर्वांनी जास्तीत जास्त काम करावं आणि दिवस रात्र काही चुका झाल्या असेल पुन्हा उमेदवारांनी देण्यास असेल आमच्या पार्टीवर नाराज नव्हता आज जे लोक मुलं आहेत तरुण मुलं आहेत त्यांना आज जर पद दिलेलं असेल तर शंभर टक्के पुढच्या वेळेस हो सुद्धा त्यांनी जर पाच वर्ष काम का प्रभागात प्रभाग त्या प्रभागात केले तर शंभर टक्के आपण उमेदवारी आणि पाच असताना मी प्रभाग क्रमांक न मध्ये आमची उमेदवारी जवळपास त्या गल्लीमध्ये असत आपण ज्या ज्या ठिकाणी उमेदवारी डिक्लेअर करायला आम्ही त्या प्रभागात गेलो होतो त्या प्रभागाचे लोकांनी ठरवून टाकले की बाबा या ठिकाणी या प्रभागाला संजय देशीच्या आईलाच या तुम्ही या ठिकाणी उमेदवारी द्यावं आम्ही म्हटलं बघा त्याच्याकडे पैसे नाहीत सर्वजण म्हणले की पैसे नाहीत पण मत तर आमच्याकडे आहे ना समोरच्या पार्टीनं सांगितलं समोरच्या पार्टी किती खर्च दे त्यासाठी आम्ही त्या ठिकाणी एका सामान्य कुटुंबाला संजय जोशी यांच्या आईला त्या ठिकाणी उमेदवारी आम्ही डिक्लेअर केलेला आहे आज त्या ठिकाणी झटून काम करत आहेत त्यासाठी सर्वांना माझ्या हा दोन विनंती आहे की सर्वात जास्त संख्येनं आपण काम तारखेला काँग्रेस या निशाणावर सर्वात जास्त मतदान आणि आतापर्यंत विजय जो झालेला आहे आणि सर्वात वातावरण जे झालेलं आहे या वातावरण सर्वात म्हणजे सर्वात वातावरण भूमंडसने झालेलं आहे त्यामुळं इथलं वातावरण थंड न करता इथलं वातावरण याच्यावर विजय माझा सुद्धा विजय या इकडे झालेला आहे आणि आताही सुद्धा गुला लागण्याचं काम आपल्या घुमट बसमधूनच होणार आहे आणि सर्वांना हा दोन की कोणाला मी तिकीट मिळालं असेल तर मी त्यांची जाहीर माफी मागतो जय महाराष्ट्र उमेदवारी माघारी घेत नव्हतं किंवा जे एवढं उमेदवार आहे असे त्यांना त्यांना उमेदवारी दिलेली आहे स्वतः माघारी घेत काय सांगा हे सगळं कसं जमलं मी पुढच्या पक्षामध्ये पाहिला की फक्त पैशाच्या जोरावर एक एका एका कॅन्डिडेटला आम्ही पंचवीस लाख खर्च करू एका प्रभागामध्ये पन्नास लाख रुपये खर्च करू तुम्ही एक रुपये तुम्ही लावू नका आणि फक्त फक्त पैशाच्या जोरावर त्यांनी उमेदवारी त्या ठिकाणी देत आहे जर मला कधी कधी वाटते की बाबा एका सामान्य कुटुंबातला जर पैशाच्या जोरावर इलेक्शन राहिले निवडणूक जर राहिले तर सामान्य कुटुंबातला माणूस नगरसेवक होणार नाही मग सर्वजण दोन नंबर धंदे करायचं भरपूर पैसे कमवायचे आणि दर निवडणूक हे आणि बिझनेस म्हणजे व्यापार समजून जर निवडणूक जर लढत असतील तर हे खूप खेळ खेळ राहायचं बदल आणि या पैशाच्या जोरावर गरीब इलेक्शन होत नसते आणि माझ्यासारख्या गरीब कुटुंबाला एका चक्रशत्र मुलाला तुमच्या सर्वांच्या आशीर्वादाने तुमच्या सर्वांच्या सहकार्यानं मला त्यांना याच नगर देश पदावर पण तुम्ही बगर पैसे पोहोचलात मागच्या वेळेस असंच फुग्गा होत असं दररोज पक्षप्रवेश होतं दररोज मागच्या वेळेस फटाकडे वाढत होते आपण दररोज दररोज बघत होतो अरे यानं गेला त्यानं गेला त्यानं गेला येना गेला अरे हे फुग्गा आहे हे फुग्गा शंभर टक्के फुटणार आहे तीन तारखेचे निकाल तुम्ही पाहिला तर त्याच्या त्याच्या पायाखालची जमीन बाळू घसून जाणार आहे हे शंभर टक्के जामीन फुटली आणि गो गरीब ताकती हमें हाव इलेक्शन लड़ता हो मार्गदर्शक सलाहकार चाचा थे उनकी विचारधारा धारा लेके आज तक उन्होंने कभी बोलते थे पक्ष में आते और जाते मैं कांग्रेस पक्ष किसका बाप का नहीं है उनकी विचारधारा लेके परसों देखे कि के हमारे कैलाश वसंतराव चौहर साहब जो खादा को रुके थे डब्ल्यू सर के पूरे दिग्गज लोग आप सब बीजेपी में थे आप भी देखे मगर हम हमारे चाचा कैलाशवासी कैसे देशमुख इनका विचारधारा लेके हम तटस्थ रहे उन्होंने बोले सब जान दो एक आदमी भी रहा तो उन्हें पूरा जमा कर सकता तुम पांच आदमी करो ऐसा मूड बनाओ वो ताकत तुम्हारे पास है अपन हम अपन सब अपनी ताकत पे अपन लड़के बताए और विजय करके बताए तुम्हारे अपनी ताकत अपना देखे और दे, देशे का विचारधारा पूरा हम है हमारे विचार हम विचारधारा की हम, हम छोड़ने वाले नहीं है घोषणा में सबसे पहले तो भारतीय राष्ट्रीय कांग्रेस पार्टी का पूरे दगलु शहर के तमाम जाति धर्मों के लोगों की तरफ से मैं अभिनंदन करता हूं और शुक्रिया अदा करता हूं। ये कांग्रेस पार्टी है ये कांग्रेस पार्टी के अंदर यहाँ पे राम मिलता है, यहां पे रहमान मिलता है मैं तो ये कहूंगा कि यहाँ पे पूरा सारा हिंदुस्तान मिलता है ये कांग्रेस पार्टी में आज एक इतिहास बनने जा रहा है हमारे देगलोर शहर के माजी नगर अध्यक्ष स्वर्गवासी जो धर्मपत्नी है मनोरमा मैडम उनको नगर अध्यक्ष का कैंडिडेट बनाया गया और उनका जो प्रभाग था जिसमें उन्होंने पिछले नगर पिछले नगर पालिका में चुन किया कांग्रेस राष्ट्रवादी की तरफ से और आज उन्होंने सब मिलके कांग्रेस पार्टी ज्वाइन की और कांग्रेस पार्टी में उनका विन हुआ जिस तरीके से उनका जो वार था जैसा कि हमारे भी शहर अध्यक्ष मगला जैना साहब उन्होंने नगर सेवक पद का वो उनका उनकी जगह थी उनकी और उन्होंने अपनी जगह हमको बड़े दिल से हमको टिकट के लिए हमारा रिकमेंड किया जिस तरीके से मैं हों दो या हमारे दोस्त जाउद्दीन भाई होंदों दोनों को कांग्रेस पार्टी का टिकट मिला गया है आज और मैं आने वाले दिनों के दिनों के अंदर मैं तमाम वार्ड नंबर दो के लोगों से ये विनती करता हूँ कि हम दो भी दो मुस्लिम कैंडिडेट होने के बावजूद भी हमको ये यकीन है भुलेबा समाज के ऊपर कि वो ज्यादा से ज्यादा हमको वोट देकर कामयाब करेंगे और आने वाले दिनों के अंदर कांग्रेस पार्टी जो है ना बहुत ज्यादा वोटों से नंबर दो से बहुत ज्यादा लीड लेके आने वाली है मुझे इस बात के ऊपर विश्वास है शुक्र गुजार हूँ अल्लाह का और हमारे लोक नेता मुगला जी अल्लाहवाल साहब और रामदास जी पाटिल सुलतानकर साहब और हमारे चाचा महमूद भैया और अविनाश भैया नीलम और साहब इन सब की कोशिशों से काविशों से और जनाब निसार भैया देशमुख साहब इनकी कुर्बानी की वजह से हम लोग आज इस टिकट के हकदार बने हैं निसार भैया देशमुख अपनी कुर्बानी देने की वजह से ही हमको यहाँ पर टिकट मिला है मैं सबसे पहले सबसे ज़्यादा शुक्रगुजार हूँ निसार भैया का जो हमारे लिए कोशिशें कामिशें की और हमारे जनाब बसमिल्लासी साहब इनकी भी बहुत कोशिश रही हमारे हमको टिकट दिलाने के लिए मेरे दोस्त अबू बकरशी का भी मैं शुक्रगुजार हूँ और इन आने वाले दिनों में कौम की खिदमत के लिए मैं सच्ची और कोशिश करूँगा